सहाशे पोलीस पाटील आहेत, यापैकी काही जुने आहेत, काही नवीन आहेत. हे जे नवीन पोलीस पाटील आहेत, ह्या नवीन पोलीस पाटील यांना नवीन कायद्याची माहिती व्हावी, त्यानंतर त्यांनी कशा पद्धतीने काम करावं आणि आदर्श पोलीस पाटील कसा असावा याविषयी मार्गदर्शन करणारी एक मार्गदर्शक पुस्तिका तयार करण्यावर माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी सूचना केली आणि त्या सूचनेप्रमाणे ही मार्गदर्शिका आम्ही तयार केलेली आहे. याचा उपयोग जे आमचे पोलीस पाटील नवीन आहेत, जुने आहेत, त्यांना नवीन कायद्याची ओळख होणार आहे, कशा पद्धतीने गावामध्ये काम करायचं आहे तटस्थपणे ह्याविषयी माहिती होणार आणि ह्या पुस्तिकेच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपला पोलीस पाटील हा चांगला पोलीस पाटील होईल हे निश्चितपणे मार्गदर्शन आपल्या सर्वांना होणार आहे. तर ह्या पुस्तिकेचे अनावरण मी सरांना, ॲडिशनल सरांना विनंती करतो की सर आपण याचं अनावरण करावे. तसेच
पत्रकार आहेत, पोलीस पाटील आपण
पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी पुढे यावं कृपया. जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष, पत्रकार लोकांनी पण कृपया आपण यावं. मी सर्वांना विनंती करतो आपण या प्रकाशनासाठी आपण कृपया यावं.
सर, प्रतिनिधी स्वरूपात दोन पत्रकार.
सर थोडंसं जवळ आलात तर फोटो छान येईल, गॅपमध्ये आहे बरोबर. मॅडम जावा ना. हो, एक महिला प्रतिनिधी जावा.
मध्ये या. महिला प्रतिनिधी मध्ये.
हं. उल- दुसरी बाजू पण एकाने धरा, दोन बाजू कळतील. हां, येस, गुड. हो, एक मिनिट, एक मिनिट, सगळे येते फोटो ते जरा. एक मिनिट.
प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. आणि हे पोलीस पाटलांचं पोलीस पाटील पुस्तिका, मार्गदर्शक पुस्तिका निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांना उपयुक्त होईल. सर्व पोलीस पाटील या ठिकाणी तालुका, प्रत्येक तालुक्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष संघटनेचे आलेले आहेत, तर निश्चितपणे याचा फायदा सर्वांना होईल याची मी ग्वाही देतो. आणि मी सरांना विनंती करतो, सर आपण मार्गदर्शन करावं.
सर्व माझे सहकारी पोलीस अधिकारी, सर्व पत्रकार बंधू भगिनी, आज आपण पोलीस पाटीलांसाठी माहिती पुस्तिकाचा अनावरण केलेला आहे. हा जो पोलीस पाटील पुस्तिका आहे, बेसिकली हे आपला एक गाईड सारखा पण आहेत आणि यामध्ये आम्ही काही पेज जसं आम्ही सर्व पोलीस अधिकारी, सर्व पत्रकार बंधू आपल्यासोबत डायरी ठेवतात, तशा प्रकारे यामध्ये ते दैनंदिन काय काम करतात ते ते पण त्यामध्ये ते नमूद करू शकतात. यामध्ये आम्ही जे नवीन कायदे आलेले आहेत त्याबद्दल थोडक्यात इम्पॉर्टंट सेक्शन्सबद्दल माहिती, तसेच जो ग्राम सुरक्षा अधिनियम आहेत, ग्राम महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम, त्याबद्दल पण आम्ही महत्त्वाचे जे प्रोव्हिजन्स आहेत पोलीस पाटीलांबद्दल, स्पेशली पोलीस पाटीलांबद्दल आम्ही असं काही खूप पूर्ण कायदा नाही लिहिला यामध्ये, जे पोलीस पाटीलांच्या कामाचे आहे. तसेच त्यांनी जे नैसर्गिक परिस्थितीमध्ये सपोज भूकंप आला तो काय करायचं आहे, किंवा सायक्लोन आला तो काय करायचं आहे, पूर परिस्थिती निर्माण झाली तो काय करायचं आहे. तसेच यामध्ये सर्व विभागाचे अधिकाऱ्यांचे फोन, यामध्ये ऑफिसचे नंबर यामध्ये आम्ही ठेवलेले आहेत. हेतू हे आहे की हा एक पुस्तिका पोलीस पाटीलांसाठी, स्पेशली जे नवीन पोलीस पाटील आता भरती झालेले आहेत त्यांच्यासाठी एक गाईडचं काम करेल आणि काही परिस्थिती आली तर त्याचा फर्स्ट हँड ते यामध्ये त्याचं सोल्युशन बघू शकतात की आपल्याला यामध्ये काही माहिती मिळू शकतात का, किंवा यामधून आपल्याला काही बोध होतो का, आणि जे दैनंदिन कामकाज आहे ते यामध्ये नमूद करू शकतात. तो मला उमेद आहे की हे पोलीस पाटलांसाठी खूप उपयोगी ठरेल. मी सर्व पोलीस पाटलांना पण आवाहन करतो की याचा जास्तीत जास्त वापर करावा, जेणेकरून याचा जो हेतू आहे तो साध्य होईल. धन्यवाद. तुम्ही प्रेस नोट मागून घेऊ बोलतो याबद्दल.
आपण मागे सूचना केलेली आहे पोलीस पाटलांच्या संदर्भात, म्हणजे बाहेरून जे काही संशयित लोक येतात, राहतात, त्यांची माहिती.
येस, आम्ही आता जसं मंथली प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये आपले पोलीस पाटलांची बैठक होते. मध्ये पण मी एक व्ही सीच्या द्वारे सर्व पोलीस पाटीलांशी संवाद साधलेला होता. मी जेव्हा कोणती पोलीस पोलीस ठाण्याला भेट देतो, स्पेशली इन्स्पेक्शनच्या वेळी, त्यावेळी मी सर्व पोलीस पाटलांची भेट घेतो किंवा <clears throat> त्यांचं एक चर्चासत्र ठेवतो. आमचे additional S P, D Y S P हे पण तशा प्रकारे करतायत. आणि जे आपण मुद्दा उपस्थित केला की आपले जे जिल्ह्याचे मुद्दे आहेत की काही परप्रांतीय लोकांकडून काही जे काही गुन्हे वगैरे घडत आहेत किंवा त्यांना जे काही माहिती पोलीस स्टेशनला दिली पाहिजे, त्या प्रकारच्या मी सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन काळजी घेत आहे.
सर, सावंतवाडीतील गुन्ह्यामध्ये ना
हां,
विचारू की?
किती आरोपी आठ. आपण एक सावंतवाडी आणि आपले Sawantwadi त्या भागामध्ये गुन्हे करणारी, स्पेशली जो सेंटरिंगचा सामान आहे, दोन डुक्कर चोरीचे गुन्हे होते आणि इतर प्रकारचे दहा बारा गुन्हे डिटेक्ट दहा बारा गुन्हे ज्या टोळीने केलेले आहेत, अशा प्रकारची एक टोळी आपण पकडली होती. त्यामध्ये आपण आठ आरोपींना तात्काळ अटक केले होते. त्यांच्याकडून दहा गुन्ह्यांची आपल्याला डिटेक्शन झाली. नंतर त्यामध्ये जो मुद्देमाल घेणारा माणूस आहे, जो चोरीचा सामान घेतो, त्याला पण आपण अटक केली होती. अशा प्रकारचे आपल्याकडे जे सेंटरिंगचा सामान आहेत, लोखंडी पाईप आहेत किंवा डुक्कर आहेत, स्पेशली जे अशा प्रकारचे स्पेशल मोडस ऑपरेंडीचे गुन्हे आहेत त्यांचा अभ्यास करून अजून यामध्ये काही गुन्हे डिटेक्ट होत आहेत का हे याचा आम्ही प्रयत्न करतोय.
सकाळचे
मागच्या वेळी पण आम्ही एक टोळी पकडली होती, त्यामध्ये तीन गुन्हे आणि पिंपरी चिंचवड आणि रायगडचा एक गुन्हा त्यामध्ये त्यामध्ये सहभाग दिसून आला होता.
तिकडे
अशाच प्रकारे आपले पोलीस ठाणे मार्फत आणि क्राईम ब्रांच मार्फत अशाच प्रकारे आपल्या जिल्ह्यामध्ये जे मालमत्तेचे गुन्हे होत आहेत ते टोळींना आपण जर डिटेक्ट करू शकले तर पुढचे जे काही होणारे गुन्हे आपण टाळू शकतो. कारण प्रॉपर्टी ऑफिसमध्ये एक गोष्ट आहे की जोपर्यंत पकडले जात नाही ते गुन्हे करत राहतात. तो अशा प्रकारे आपण एकदा त्यांना आपण पकडले तो शंभर टक्के त्या गुन्ह्यांना प्रतिबंध होणार आहे. Thank you.
कडनं त्यांना ताब्यात घेण्याची शक्यता आहे. दोन कोटीच्या वरती वसुली आहे. तीन पॉईंट पाच के जी पर्यंत सोनं आहे.
असं सांगतायत लेकिन येस असं सांगतायत लेकिन जोपर्यंत येऊन तपास करत नाही, व्हेरीफाय करत नाही, कारण ते सध्या आपले आमचे सध्या ताब्यात आहेत. ते रितसर येऊन त्यांची जे काही रिमांड आहे ते घेणार आहेत, पण शक्यता आहे.
सर, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बिडवलकर प्रकरणानंतर पुन्हा एकदा सावडावमध्ये एक प्रकरण आलं आहे. त्या त्या प्रकरणामध्ये एका महिलेला मारहाण झालेली आणि तिने काल असा आरोप केला आमच्याशी बोलताना की माझ्या जॅकेट फाडण्यात आलं, माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्नही झाला आहे, विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे का आणि आरोपी अटकेत आहेत का?
त्यामध्ये आपण तात्काळ ते गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये दोन क्रॉस ऑफेन्सेस दाखल झालेले आहेत आणि पुढची प्रक्रिया चालू आहे. जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे,
सर, त्यांचं म्हणणं अजून आरोपी ताब्यात नाही घेतले ते.
जे काही आहे ते प्रोसेस पुढची प्रोसेस होईल, जे काही कायदेशीर प्रोसेस आहे ते होईल.
सर, बिडवलकर प्रकरणामध्ये अजून एक
मी आता यासाठी मी आप मी परत रिपीट करतो, मी आपण एक स्पेसिफिक गोष्टीसाठी प्रेस आपण घेतली होती. जे काही असेल तुम्ही मला पर्सनली भेटा, ज्यांना जे काही डाऊट असेल मी त्यांना देऊ शकतो.
ओके.